Maharashtra सरकारद्वारा पुण्यातील नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण आता घोषणा आहे, कारण समृद्धी महामार्गाला पुण्याशी थेट जोडलं जाणार आहे आणि या योजनेअंतर्गत पुणे आणि शिरूर या दरम्यान त्रेपन्न किलोमीटर लांबीचा महामार्ग प्रस्तावित करण्यात आला आहे. हा मार्ग अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर मार्गे समृद्धी महामार्गाला जोडला जाईल. या व्हिडिओचे आपण डिटेल जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी किती येणार आहे खर्च? मिळालेल्या माहितीनुसार हा नवा महामार्ग केसनंद गावातून सुरू होऊन शिरूरपर्यंत जाईल आणि या मार्गासाठी सात हजार पाचशे पंधरा कोटी रुपयाचा खर्च एवढा येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. त्याशिवाय हा महामार्ग अहमदनगरवरून समृद्धी महामार्गाला जोडण्यासाठी अतिरिक्त दोन हजार पन्नास कोटी रुपयाचा खर्च येणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे दोन्ही महामार्गासाठी एकत्रित रक्कम नऊ हजार पाचशे पासष्ट कोटी रुपये खर्च येणार आहे आणि या महामार्गाची एकूण लांबी अडीचशे किलोमीटर इतकी असणार आहे. हा या संदर्भातला M S R D C मार्फत हा रोड निर्माण होईल. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात साधारणतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रकल्पाला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि या अंतर्गत पुणे ते छत्रपती संभाजीनगर हा राष्ट्रीय महामार्ग आधी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अर्थात N H A I बांधणार होता, मात्र आता तो M S R D C म्हणजे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ हा बांधला बांधेल आणि त्यानुसार आता हा रोड जसा पुणे आपला समृद्धी महामार्ग आहे त्याचनुसार M S R D सीच हा रोड बांधणार आहे. या संदर्भात एप्रिलमध्ये झालेल्या करारानुसार हा प्रकल्प एम एस आर डी सीकडे सुपूर्द करण्यात आला असून आता त्यावर वेगाने काम सुरू करण्यात येऊ शकतं आणि या महामार्गामुळे पुणे आणि छत्रपती संभाजीनगर यांच्यातील कनेक्टिव्हिटी सुधारेल, तसेच या भागाच्या आर्थिक आणि सामाजिक विकासालाही नवीन उंची मिळेल. मार्च दोन हजार चोवीसमध्ये स्वाक्षरी केलेल्या सामंजस्य करारानुसार केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभाग अर्थात पी डब्ल्यू डी आणि महाराष्ट्र सरकार दोन वर्षात हा प्रकल्प सुरू करेल आणि त्याकरिता आवश्यक त्या उपाययोजना देखील करण्यात येतील. आणि हा महामार्ग बनल्यानंतर आता समृद्धीचे आपण बघतो की पूर्ण टप्पे हे सुरू झालेले आहेत. पुण्याला आपल्या एकंदरीत मराठवाडा आणि विदर्भामध्ये देखील येण्याकरिता नागपूर साईडला तर तो ती कनेक्टिव्हिटी थेट मिळेल व तसेच पुणे ते दिल्ली, कारण समृद्धी महामार्ग जे एन पी टी माध्यमातून समोर पुढं तो जोडला गेलेला आहे, जेणेकरून पुण्याची कनेक्टिव्हिटी फास्ट होईल आणि या माध्यमातून जी वाहतूक कोंडी आहे ती सुटण्यासाठी मदत मिळेल. ही होती मित्रांनो आप छोटीशी अपडेट. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, कारण अशीच जे काही महाराष्ट्रातील प्रोजेक्ट असतात त्या संदर्भात आपल्या चॅनलवर नेहमीच व्हिडिओ अपलोड होत असतात. तर व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thanks.